पंजाबी कुर्ता, याला टॉप पण म्हणतात, पंजाबी कुर्ता पण म्हणतात आणि कमीज पण म्हणतात. तर आपण लांबी किती घेतली, टॉपची लांबी किती आहे छत्तीस, तर आपण त्याच्यामध्ये किती वाढवणार आहोत दोन इंच, कारण खाली फोल्ड करावं लागते आणि वर जोडण्यासाठी अर्धा इंच जाते, म्हणून आपण तसं दोन इंच वाढवणार आहोत.
दोन.
मग छत्तीस न दोन किती होणार अडतीस.
अडतीस.
बोलत जा ग. अडतीस इंच, दोन्ही साईडनं अडतीस अडतीस टेपने मोजून घ्यायचं आणि ते मार्किंग करायचे. मग आता शोल्डर आहे तेरा इंच, तेरा इंचाचे आपल्याला शोल्डरचं माप घेताना तेरा इंच काय करायचं आहे, निम्मे घ्यायचा. तेराच्या निम्मे किती होते, निम्मे म्हणजे अर्ध, तेराच्या अर्धा साडेसहा.
साडेसहा.
आपण शोल्डर घेतला आहे साडेसहा.
साडेसहा.
आता मुंडा खोली घेताना छातीचा पाचवा घ्यायचा आहे. छाती आहे तीसची, तर पाचवा किती येईल सहा पंच तीस.
सहा. तीस.
मग मुंडा खोली किती येत आहे तीस येत आहे.
तीस येत आहे.
मग आपल्याला सहा घ्यायचं आहे, आपण ते मार्किंग करून घ्यायचं. मग आता गळा आहे, गळ्याची रुंदी घ्यायची आहे अडीच ते तीन इंच.
तीन.
आपण छाती फ्रंट कमी असल्यामुळे गळ्या रुंदी पण आपण कमीच ठेवू, अडीचचीच ठेवू. मग पुढचा गळा घ्यायचा आहे आपल्याला सहा इंचाचा, जास्त मोठा घेतला तर खाली उतरतो, म्हणून आपल्याला गळा घ्यायचा आहे सहा इंचाचा.
उतरते.
गळ्यात पुढचा गळा सहा इंचाचा, मागचा गळा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता.
हो.
आपण दोन इंच मागचा गळा वाढवून घेऊ.
वाढवा.
मागचा गळा आहे दोन इंच आठ इंचाचा, रुंदी तेच राहणार आहे, फक्त लांबी वाढवायची आहे.
आठ इंच. वाढवायचे.
मग आता इकडे याला दोन आकार दिले तरी चालते, टॉपला मुंडा खोलीला नाही दिले तरी चालते. आपण पुढच्या याचा घेऊ एक इंच आणि मागच्याचा घेऊ दीड इंच.
दीड इंच.
हे झाला मुंडा खोलीचा आकार.
आकार.
आता आपल्याला घ्यायचा आहे कमर उंची. कमर उंची म्हणजे आपला भाग सरळ नाही आहे ना, असा कमरेमध्ये छोटा येतो, म्हणून आपली कमर उंची घ्यायची आहे.
हो.
कमर उंची जास्त म्हणजे जास्तीत जास्त चौदा पंधरा असते, तर आपण पंधरा आणि अर्धा इंच शिलाईसाठी वर जोडल्या जातो म्हणून पंधरा घेतलेली आहे.
पंधरा.
पंधराच्या तिथं कमर आहे सव्वीस, सव्वीसचा चौथा घ्यायचा आपल्याला. सव्वीसचा चौथा किती होते, सव्वीसचे अर्धे तेरा, तेराच्या अर्धा साडेसहा, साडेसहा परत दोन इंच शिलाईसाठी
सात. वाढ. आठ.
साडेआठ.
हो, साडे
आता आपण ही छाती फ्रंट घेतलेला आहे. छाती फ्रंट किती आहे, छाती तीसची असल्यामुळे छाती फ्रंट आहे साडेसातचा, त्याच्यात दोन इंच जास्त म्हणजे किती होईल साडेनऊ.
साडेनऊ.
छाती फ्रंट आहे साडेसात आणि आणि दोन इंच शिलाई मायसाठी म्हणजे नऊ इंच. मग आता आपल्याला कट घ्यायचं, कट घेर घ्यायचा आहे. कट घेर कितीवर आहे? एकोणीस वर. तिथं ते मोजायचं आहे बाजूचं कटघेर मोजून घ्यायचं. तिथं घ्यायचं आहे आपल्याला नऊचं, नऊ हे आणि दोन इंच शिलाईसाठी. मग आपण तिथून छाती फ्रंट घेतलेला आहे, तिथून आपल्याला ते आकारामध्ये आकृ ड्राफ्टिंग करून घ्यायचे, म्हणजे आकृती काढून घ्यायचे काप कर्तनसाठी. मग आपल्याला खालचा तळघेर मोजायचा आहे. तळघेर आपल्याला जास्तीत जास्त किती घ्यायचा आहे? द-, वीस इंचाचा असतो पुढचा तळघेर, तर आपल्याला दहा आणि दोन इंच म्हणजे किती? बारा. आणि ते आपल्याला असं सरळ ओढून घ्यायचं आहे. ही झाली आहे आपली कुर्तीची ड्राफ्टिंग. झालं का ग? किती मिनिटं झाले?
झाले.
तीन मिनिटं जास्त झाले का कमी?
चार झाले आता.
जाऊ दे. तर हे झाले आहे आपली ड्राफ्टिंगची, ए, कुर्तीची ड्राफ्टिंग झालेली आहे. समजलं का? त्याला सर्वप्रथम गळपट्टी जोडा गळ्याला. सर्वप्रथम गळपट्टी जोडा गळ्याला. व्यवस्थित शिलाई आली पाहिजे. अशी इकडे पण येते आपल्याला.
आता
सोनावाचं.